हे नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि
Aarvish आणि Mumma.
Okay. मंडळी, आज आहे शुक्रवार आणि काल आपला व्हिडिओ आला नाही, तर थोडा एक दिवस सुट्टी घेतली, आराम केला, कारण आराम करणं पण गरजेचं आहे. सतत काम करत राहणं हे काही गरज म्हणजे एवढं पण महत्त्वाचं नाही आहे, पण आराम करणं खूप गरजेचं आहे, कारण जर तब्येत खराब झाली तर म्हणजे पुढे तुम्हाला माहिती आहे मग काय होतं सगळ्या गोष्टी, त्यासाठी नको, थोडं रेस्ट घेणं पण गरजेचं आहे. धावपळीच्या दगदगीच्या आयुष्यामध्ये आपण स्वतःसाठी एक दिवस आराम केलेला पण महत्त्वाचा असतो.
महत्वाचं आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? तर असं आहे. तर मंडळी, आज आहे शुक्रवार आणि आज आमच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे बाबर काकी आहेत, चौथ्या माळ्याला राहतात त्या. आपल्या फर्स्ट ब्लॉगमध्येच आपण बाबर काकींची ओळख करून दिलेली आहे. जर तुम्ही पहिला ब्लॉग म्हणजे फर्स्ट ब्लॉग जो आपला आलेला आहे ना, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा. तर त्याच्यामध्ये ना बाबर काकींची ओळख करून दिली आहे. तर त्यांची मुलगी आहे, बाबर काकींची मुलगी आहे, तिचं लग्न आहे, म्हणजे रविवारी लग्न आहे, आज शुक्रवार, तर आज हळद आहे. तर त्यांनी हळद म्हणजे बिल्डिंगमध्ये सकाळी 5 बायकांनी हळद लावून घेतली घरामध्ये, आणि जे हळदचं फंक्शन आहे, DJ वगैरे आहे, ते येऊर हिल्समध्ये ना फार्म हाऊस बुक केलेलं आहे, तिकडे ठेवलेलं आहे. तर आम्ही तिकडे जाण्यासाठी तयारी केली आहे. आता थोड्याच वेळात तुम्हाला मी माझी तयारी दाखवते. आणि ड्रेस कोड
येलो.
येल्लो दिलेला आहे ना, पण विशाल दादाकडे येल्लो शर्ट नाही आहे.
माझ्याकडे नाही आहे येलो.
<laughs>
मग आरतीला बोललो की मी आता माझ्याकडे जे आहे मी तेच घालतो. तुझ्याकडे आहे येलो तर तू वेअर कर.
माझ्याकडे आहे, Aarvishकडे आहे, पण विशाल दादाकडे नाही आहे येलो कलर. पण आपण घेऊ लवकर तुम्हाला येलो कलर. मी विचार म्हणजे घेईल त्यांना, कारण तोच एक कलर त्यांच्याकडे नाही आहे, तर तो मी घेण्याचा प्रयत्न करेल लवकरात लवकर. आणि रविवारी लग्नाला पण जायचं आहे, लग्नाचं पण मी तुम्हाला दाखवेल. हळदीचं मला असं वाटतं एवढं मला शूट करून दाखवता नाही येणार, कारण लेट झालेलं आहे. हळदीचा टायमिंग 4चा होता आणि आता 7 वाजत आले आहेत आणि आता आमची तयारी झाली, म्हणजे आम्हाला जावंपर्यंत 8:30 तरी होती. तिकडे पोचण्यासाठी अर्धा तास लागतो, कारण ते उंच टेकडीवरती आहे त्याच्यासाठी. तर बघूया कसं जाणं होतंय, कसं होतंय, तुम्हाला पण दाखवेल मी. तर ठीक आहे, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर मी असा येल्लो कलरचा पूर्ण फुल हा गाऊन म्हणा किंवा वन पीस ड्रेस म्हणा, तर असा घातलेला आहे. आणि सिवलेस आहे हा, आणि त्याच्यावर ओढणी मी अशी घेतलेली आहे आणि गोल्डन कलरचे कानातले घातले. सिंपल साधी तयारी केलेली आहे. लग्नाला जाईल तेव्हा बहुतेक साडी घालेल. आज ड्रेस कोड आहे त्याच्यामुळे जाईल तर साडी घालेल, पण आज असा ड्रेस आहे, त्यांनी येलो कलर दिला आहे, तर मग येलो कलरचं. आणि कसा वाटला मला हा माझा ड्रेस तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली. गोरी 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 गोरी, इश्काची नोट ही वटली. हाय हाय.
लाडी गोडी अशी केलीस तू की पटक माझी खटली. लाडी गोडी अशी केलीस तू की पटक माझी खटली. निळ्या निळ्या रंगात या दोघांची प्रीती तुटली.
तुझी माझी जोडी जमली, पोरगी पटली.
आता तरी देणार रे. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला.
जेवण करायला आलोय. जेवणामध्ये चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी दोन्ही आहेत. तर इकडे मस्त चिकन बिर्याणी आम्ही घेतली आहे. चला, जेवण करतो आणि मग भेटते तुम्हाला. जेवण करायला बसलेले आहेत. पिंकी ताई आहे, मी आहे, सोसायटीचे मेंबर आहेत आमच्या सगळ्या. आवाज काय माहिती येतोय की नाही, माझा आवाज येतो की नाही माहिती नाही, पण आम्ही जेवण करायला बसलो आहोत सगळे.
मस्त आहे.
तर हे गाईज, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते आहे. खूप डान्स केला, खूप धमाल केली. विशाल दादाचा आणि माझा डान्स कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.